शालेय परिपाठासाठी सुंदर सुविचार आज आपण पाहणार आहोत. एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. चंद्र व चांदण्यांपेक्षा सज्जनांचा सहवास अधिक शीतल असतो. तुम्हाला एकूण 25 सुविचार दिलेले आहेत. ज्याचा वर्तमान काळ प्रयत्नवादी आहे त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. व्यायाम ही दीर्घायुष्याची गुरुकिल्ली आहे. प्रयत्न न करणे हेच सर्वात मोठे अपयश आहे. प्रार्थना ही परमेश्वराच्या अधिक जवळ जाण्याची शक्ती असते. माणसाचे सर्वात मोठे तीन शत्रू आहेत: आळस, अज्ञान व अंधश्रद्धा. सुविचार हे बुद्धीला मिळालेले उत्तम खाद्य आहे. आत्मविश्वासाचा अभाव हेच अपयशाचे खरे कारण आहे. विजय हा मागून मिळत नसतो, तो धैर्याने झगडून मिळवावा लागतो. परीक्षा म्हणजे स्वतःमध्ये डोकावण्याची संधी होय. ज्याच्या सोबतीला सुंदर विचार असतात तो कधीच एकटा नसतो. पुढचा सुविचार पाहण्या अगोदर एक लाईक नक्की करा. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. उगवणारा प्रत्येक दिवस उमलणारा हवा. प्रेमाने जग जिंकता येते. संघर्ष ही यशाची पहिली पायरी आहे. ज्ञान हीच खरी संपत्ती आहे. अनुभव हा सर्वात मोठा गुरु असतो. शिक्षण हा समाजाचा आत्मा आहे. मित्र परिसासारखे असावेत म्हणजे आयुष्याचे सोने होते. संयम हे शौर्याचे लक्षण आहे. आलेल्या प्रत्येक संधीचं सोनं करा. ग्रंथ हेच आपले गुरु. मोठी स्वप्न पाहणारे मोठी स्वप्न सत्यात उतरवतात. आणि शेवटचा सुविचार पाहूया. खरी स्वप्न तीच असतात जी तुम्हाला झोपू देत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.